खिल्लारी बैल आहे, तुम्ही याला बैलगाडी शर्यतीसाठी तयार करू शकता. मालकाचा नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्ही काळ्या कलरमध्ये तुम्ही बघू शकता, एकदम ॲक्टिव्ह बैल आहे. याची किंमत त्यांनी 50-60 हजार सांगितली, 55,000 त्यांची अपेक्षा आहे. तुम्ही मालकाशी व्यवहार करून कमी जास्त पण करू शकतात आणि कमेंट सेक्शन आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर भेटून जाईल. त्यांच्याकडे गावरान पण बैल जोड्या बघू शकता. त्यांच्याकडे एक असा बैल आहे, तो गेला, त्याची विक्री झालेली. याची किंमत त्यांनी 40,000 सांगितलेली. एक त्यांचा सेल झालेला आहे मार्केटमध्ये आणि ह्यांची किंमत त्यांनी सांगितलेली 1 लाख रुपये सांगितलेली, तर 80,000 त्यांची अपेक्षा आहे. 1,80,000ची त्यांची अपेक्षा आहे. तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये त्यांचा नंबर भेटून जाईल. व्यवहारला बसल्या कमी जास्त पण करतात आणि मालकाचा नंबर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तर व्यवहारला बसल्यावर कमी जास्त करा. आणि गावरान एकदम अशी प्युअर जोडी बघू शकता. असे म्हणजे मालकांकडं असे विकण्याचे बैल राहतातच. तर ह्या जोड्याची त्यांनी 80,000 किंमत सांगितलेली आहे काळ्या पांढऱ्या बैलाची. त्यांच्याकडे दावणे बघू शकता. दावणी असल्यामुळे त्यांचे भरपूरसे बैल असे सेल होतात. 90,000 त्यांनी सांगितलेली. व्यवहार बसल्यावर कमी जास्त पण करतील ते. तुम्ही कॉन्टॅक्ट करून आणि व्यवहारला बसल्यावर कमी जास्त होतच राहतात, तर कॉन्टॅक्ट करा आणि त्यांची भेटून घ्या. या जोडीची त्यांनी 90,000 सांगितलेली आहे, तर त्याची कमी जास्त पण करतील गावराने. तर ह्या जोडीची आहे, त्याची किंमत त्यांनी 2 लाख रुपये. ती दुसऱ्या मालकाची जोडी आहे, याच्याशी तुम्ही कॉन्टॅक्ट करून करू शकता. पुरी प्युअर गावरान बैलजोड आहे. तुम्ही व्यवहारला बसल्या कमी जास्त पण ते करते. अजून त्याचे दोन दोन दात येईल, ते दाखवतील. तुम्ही बघू शकता, एकदम अशी क्वालिटी बैलजोड आहे आणि नाथ खोळा दोन दोन आता दोन दोन दात आलेले दोघां त्यांना आणि जुळलेले. ह्या जोड्याची किंमत त्यांनी सांगितलेली 90,000, 1 लाख ते 90,000 यांची जोड्याची किंमत आहे. तुम्ही व्यवहारला बसल्या कमी जास्त पण करू शकता. त्यांनी बैलगाडी शर्यतीसाठी दोन्ही पळवलेले बैल आहे, तुम्ही बघू शकता. तर 90,000 त्यांची, 70 ते 90,000 त्यांची अपेक्षा आहे. व्यवहारला बसला कमी जास्त पण केला जातं. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करा आणि मालकाचा नंबर कमेंट सेक्शनमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल. तुम्ही बघू शकता, क्वालिटी जोड आहे. आणि ह्या जोडीची हा जो बैल ह्या जोडीत आणलेला होता, त्यांचा व्यवहार झालेला आहे एकाचा. त्याची त्यांनी किंमत 50 ते 55,000 सांगितलेली आणि व्यवहारला बसल्या कमी जास्त पण करतात. आणि असून त्याचे दात वगैरे काय दोन दोन तीन तीन दाती आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्ही ह्याला बैलगाडी सुद्धा पळू शकतात.
आजचा जो बाजारभाव आहे, आपण त्याचे बाजारभाव जाणून घ्यायचा प्रयत्न केला. इन्फॉर्मेशन व्हिडिओ आहे हा. तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणत्या प्रकारचे बैल किंवा काय दुसरं पशु बघायचे असतील, ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता. मी त्यांचा इन्फॉर्मेशन व्हिडिओ म्हणून टाकायचा प्रयत्न करेल आणि भेटतो तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये.